कामगार एकजुटीचा. नोकरी आमच्या हक्काची. नोकरी आमच्या हक्काची.
भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काम आमच्या हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा.
कोण बोलतो घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण बोलतो घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आवाज दो. अरे आवाज दो.
अरे नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
विवेक पंडित साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
विवेक पंडित साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुल्तान भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुल्तान भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे किरण, अरे नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
आवाज दो. आवाज दो.
जिंदाबाद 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 जिंदाबाद.
या ठिकाणी आज आंदोलन सुरू आहे, काय सांगाल नेमकं, काय कारण?
आज आम्हाला गेले 65 दिवस झाले आम्ही इथे आंदोलन करत आहोत. सतत आम्ही अडीच महिने, 2.5-3 महिने पत्रव्यवहार केले, सगळ्यांची भेटीगाठी झाल्या, सगळं झालं. विषय असा आहे, <clears throat> Thane महानगरपालिकेमध्ये रस्ते सफाईसाठी दरवर्षी ठेकेदार बदलत असतात दोन दोन वर्षांनी. 2015-16 पासून जेव्हापासून कॉन्ट्रॅक्ट सिस्टम चालू झाली, तेव्हा त्या दिवसापासून आजपर्यंत कुठल्याही ठेकेदाराने जुन्या कामगारांना काढून नवीन भरती अशी कधीच केली नाही. ह्या वर्षी 2024ला मार्चमध्ये क्रिस्टल कंपनी म्हणून आहे, ती मुंबईमध्ये, त्याला 325 जणांचं काम मिळालं. तिथे जुने कामगार ऑलरेडी 350-400 कामगार असताना त्याने नवीन भरती चालू केली आणि जेव्हा ती नवीन भरती चालू केली, तेव्हा ती भरती चालू केलेली असताना महापालिकेचे जे डेप्युटी असतात, SI असतात, या सर्वांनी ती भरती थांबवायला हवी होती. त्यांनी जुने कामगार घेतले, पण ती भरती करत असताना 33 कामगार हे नवीन भरती गेले आणि जुने जे कामगार होते ते तसेच राहिले. आज घेऊ, उद्या घेऊ, आज घेऊ, उद्या करता करता त्यांना 6 ते 7 महिने झाले.
बघायला गेलं ठीक आहे, तो कायदा नाहीये, पण काहीतरी ते शासनाचे निर्देश आहेत, त्या निर्देश काही व्हॅल्यू आहे की नाही जरा तरी? हे जे शासनाचे निर्देश आहेत त्याची काही व्हॅल्यू जरा तरी आहे की नाही? हे निर्देश का काढले आहेत की बाबा आपल्या आस्थापने औद्योगिक शांतता प्रस्थापित राहावी म्हणून जुन्या कामगारांना न करता नवीन कामगार भरू नये. आयुक्त काय म्हणतायत की ठेकेदाराला अधिकार आहे, तो काढू शकतो, तो नवीन भरती करू शकतो आणि तुम्हाला हे अधिकार आहे, तुम्ही आंदोलन करू शकता. म्हणजे ते नवीन भरती करत राहणार आणि आम्ही आंदोलन करत राहणार, हेच करत राहायचं का सगळ्यांनी? आजपर्यंत कधी झालं नाही आणि ह्याच्या पुढे होऊ नये. आज हा नवीन ठेकेदार आला, उद्या अजून कोणताही आमदार नवीन ठेकेदार येईल, तो परत ते कामगारांना काढणार, परत ते कामगार परत आंदोलन करणार, परत आपल्या पोलीस बंधनांना त्रास, महापालिका ऍक्शन घेत नाही. त्यांना काय सांगितलं, हे जे निर्देश आहेत ह्या निर्देशावरती तुम्ही ठेकेदारांना एक नियम काढा ना, एक सूचना काढा की जर तुम्ही ठेकेदार बदलला तर जुन्या कामगारांना काढू नये, नवीन कामगार भरती करू नये. तुम्ही एवढं साधं सूचना करू शकत नाही का? आज तुम्ही या सर्व पोलिसांना त्रास देऊ शकता, आम्हाला त्रास देऊ शकता, पण तुम्ही ठेकेदारांना एक सूचना करू शकत नाही. जो तुम्ही टेंडर म्हणतो त्या टेंडरवर तुम्ही एक नियम टाकू शकत नाही की जुने कामगार जे आहेत ते कामगार राहतील, नवीन कामगार भरती करायची नाही म्हणून. साधी गोष्ट आहे. ते म्हणतात तुम्ही आज 60 दिवसांमध्ये गेला, उद्या कोणी 70 करतील आणि आमची दावा पूर्ण टाकतील आणि आमच्या मागण्या पूर्ण करून घेतील. कुठल्या आमच्या मागण्या असेल गेल्या? आज हे जे घडलंय हे घडलंय पहिल्यांदा घडलंय आणि हे परत घडू नये हे काम तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही काम ठेकेदार सूचना काढू शकता, पण ते काढत नाहीयेत. जो आता हा ठेकेदार आहे त्याच्यावर दबाव टाकत नाहीयेत, फक्त वरच्या नोटीस काढतायत. तर का काढतायत? असा ठेकेदार कोण आहे? कोणी असो, म्हणजे कामगार आज 60-65 दिवस बसलेले आहेत, त्यांचं काहीच नाही का? त्यांना असं वाटतं की इथे मी नेता बनून आलोय, मी नेता बनतोय म्हणून त्यांना करायची इच्छा नाहीये. हा कुठला इगो आहे? तुम्हाला माझा प्रॉब्लेम असेल तर मी राजीनामा देतो आज, पण त्या कामगारांना चान्स द्या. मी राजीनामा द्यायला तयार आहे. माझी एकच मागणी आहे. आणि आज ठीक आहे, आज आम्ही घंटानाद आंदोलन केला, पण आम्ही आज इथे बसून राहणार सगळे. ह्यासाठी फक्त या 20-25 कामगारांसाठी नाही, तर आज जेवढे आमचे फायदे कामगार आहेत, रस्ते सफाई कामगार आहेत, घंटागाडी कामगार आहेत, त्यांच्यासाठी की भविष्यात उद्या परत नवीन ठेकेदार कोणतरी येणार आणि कामगार काढणार, नवीन भरती करणार, मग ते कामगार येऊन बसणार, परत आयुक्त हेच बोलणार की ठेकेदाराला अधिकार आहे, तुम्हाला पण अधिकार आहे, तुम्हाला लोकशाही आहे, तुम्ही आंदोलन करा, पण त्याला पण अधिकार आहे. आम्ही काय नाही करणार.
तर हे कुठे थांबावं म्हणून आज आम्ही ह्या कामगारांना घ्यायसाठी आमची मागणी आहेच आहे. परंतु आमचे वेळोवेळी आमचे इतर प्रश्न असतात, जसे फायनल आमचा प्रश्न आहे, फायनल विभाग 200 कामगार आहेत, त्या कामगारांचा 2016 पासून वार्षिक पगार दिला गेलेला नाहीये. हे आम्हाला नियम आहे. आयुक्त आम्हाला कायदा शिकवतात, त्या कायदा नाहीये, हा नाहीये. अहो हे किती नियम पाळतात? कायदेशीर 10 तारखेच्या आधी पगार व्हायला पाहिजे. मला सांगा, एवढा वर्ष त्यांनी कधी पगार दिला 10 आधी? म्हणजे ह्याने नियम धाग्यावर मारायचे आणि आम्ही नियम मारायचे फक्त. असे भरपूर प्रश्न आहेत. त्यानंतर वडवली जे कामगार आहेत त्यांना 18 महिन्यापासून भविष्य निधीमध्ये भरला नाही, PF भरला गेलेला नाहीये. हा 5 महिने वार्षिक पगार दिलेला नाहीये, जून ऑगस्टचे 2 महिने मासिक पगार दिलेला नाहीये. त्या सर्वांचे ह्या ठेकेदाराचे पैसे महापालिका जमा केलेले आहेत, त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलेला आहे. अभिजित बांगर साहेब असताना त्यांनी ब्लॅकलिस्ट केला, ते सगळे पैसे जमा केलेले आहेत. पण हे खालचे जे अधिकारी आहेत ह्यांना ते पैसे काढायला जमत नाहीयेत. आज बांगर साहेब जाऊन कमी कमी 1.5-2 वर्ष झाले, एवढा हलका यांचा व्यवहार झालेला आहे. हे विषय आम्ही घेतले नव्हते. मुद्दा हा नाही होता का मुंब्रा कामगारांचा, अजून सीपी कामगारांचा विषय वाघेशेठचा, त्यांचा पण कमीत कमी जानेवारी डिसेंबर एक वर्ष पगार दिलेला नाही आहे वार्षिक 6 लेवी असते ती दिलेली नाहीये. 26 दिवसांना पुन्हा भरायला भेटत नाही. काय ते कचरा काम करावं लागतात 26 दिवस, ते दिलं जात नाही. काय कारण? डम्पिंग ग्राउंड हे ना ते नाही. आता आमची मागणी फक्त एकच आहे, महापालिकेने ठेकेदारांना सूचना काढाव्यात की जुना कामगार न करता नवीन कामगार भरू नये. आणि हे जे 20 कामगार उरले आहेत 33 कामगारांपैकी आम्ही सर्व घोषणा करतो आता की ते 13 कामगार जे आहेत ते इतर कामाला लागलेले आहेत. आमची इच्छा आता अशी आहे की हे 20 कामगार जे आहेत त्या 20 कामगारांना आपल्या ठाण्यातले जेवढे 21 गट आहेत रस्ते सफाईचे, त्या 21 गटामध्ये एक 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 जरी घेतला तरी हा विषय सॉल्व्ह होऊ शकतो. आणि हे मला मनीष जोशी साहेब बोललेले पण आहेत फोनवरती. काय बोलले आहेत? 10 जण तरी घ्यावे, 21 जण मी घेतो. पण मी काय म्हणते, 10 जण सोडून द्या ना, हे जे विषय आहे तुम्ही यांना सांभाळून घ्या ना आणि हा विषय समजून टाका ना काय आमचा. पण ते ऐकत नाहीयेत. त्यांना कुठला इगो आहे मला माहिती नाही. काल तर मला सगळे बोलले, तू खूप मोठा नेता बनतोयस, हा संघर्ष असा नसतो. आणि संघर्ष असा नसतो तर संघर्ष असा झाला नसता तर आपला देश स्वतंत्र झाला असता का? कोर्टामध्ये गेला असता का देश? असं गेलं ना, म्हणून आम्ही कोर्टात जात नाही. तर साहेब तुम्हाला त्रास दिल्याबद्दल माफी मागतो, पण आज आम्हाला आम्ही न्यायकडे आम्हाला बसावं लागेल इकडे. तुम्हाला जी कारवाई करायची तुम्ही करू शकता. एक तर आम्ही इथे बसलो आहात 7 दिवस, तुम्ही आम्हाला जेलला टाका, आम्हाला तिकडे जेवण खाऊन आम्ही तिकडे सुखी राहू.
अजूनही काय झाला नाही. याच्या पुढे अजून आम्ही अजून भरपूर माणसं घेऊन येऊ शकतात. श्रमजीवी कामगार संघटनाला या लोकांनी कमजोर समजलेलं आहे. महानगरपालिका मीरा भाईंदरमध्ये बघितलं आहे त्यांनी, तर इथे पण मला असं वाटतं की आमच्या विवेक पंडित साहेबांना सांगू इच्छुक आहे की इथे पण आम्हाला दाखवा लागेल. इथे कामगारांची एवढी परिस्थिती बेकार झालेली आहे. कामगारांना वेळेवरती पेमेंट नाही, कोण अधिकारी बघत नाही. कॉन्ट्रॅक्टरला फोन केला, कॉन्ट्रॅक्टर बोलतो तिकडनं बिल पास झाले नाही. तर हे कॉन्ट्रॅक्टर का ठेवतात? डायरेक्ट आम्हाला आतमध्ये का नाही घेत? आम्हाला हे जेवढे इथे उभे आहे हे सगळे कोविड योद्धा आहे, हे सगळे भिकारी लोक आहे. कोविड योद्धा महानगरपालिकामध्ये हे सगळे आम्ही भिकारी लोक आहे. आज आमची एवढी बेकार परिस्थिती झालेली आहे. कोविड योद्धा बोलून दुसरे कोविड माणसांना इथे भरतात आणि ठोक पगाराला घेतात. तर हे कोविड योद्धा काय करत होते त्या टायमाला? शिंदे साहेबांच्या आवाजावरती तिथे ब्लड बँक भरून टाकला आम्ही लोकांनी. त्यानंतर महाडला पूर आलेला, इथे आम्ही लोकच गेले, महानगरपालिकाचे माणसं, ते कंत्राटी कामगार गेले ना, परमनंट कामगार नाही गेले. जे आज कोविड योद्धा बोलतात आहे, जे कोविडच्या पोरांना ठोक पगारावरती घेतला गेला आहे, ते कोविड योद्धा कुठे होते त्या टायमाला? सगळ्यांची निष्पक्ष जाच करा, ते होते का त्या टायमाला तिथे? नाही तर आम्हाला सांगा, आम्ही सांगू की कुठे कुठे होते ते पोरं, किती पैसे घेऊन त्या लोकांना भरल्या गेलाय.
त्यांना स्वसंरक्षणाची साधनं मिळत नाही. ज्या प्राथमिक सुविधा आहेत, फार तुम्ही विचार कराल तर शौचालयापासून, पिण्याच्या पाण्यापासून, हातधुवाच्या पाण्यापासून कसलीच सुविधा उपलब्ध होत नाही. आणि ठेकेदारांचं बिल कोणत्या बेसवर पास होत आहे हे महापालिकेला माहित नाही, ठेकेदारांना माहित, आम्हाला तर काय माहित नाही. तर आमच्यापर्यंत आजपर्यंत एकही अधिकारी महापालिकेचा आला नाही. तर त्यांनी कधी तुम्हाला कंत्राटी कामगाराला विचारलं नाही तर तुला गंबूट भेटतो, तुला गणवेश मिळतो का, तुला पगार वेळेवर मिळतो का, हे विचारलं नाही. आणि महापालिकेची जबाबदारी आहे की कंत्राटी कामगाराचं ठेकेदाराच्या मार्फत जे काम चाललंय ते सुरळीत चाललंय का, कोणत्या पद्धतीने चाललंय, ही बघण्याची जबाबदारी महापालिकेची नाही का? हा, महापालिकेने ठेकेदार म्हणजे महापालिकेची जबाबदारी संपली का? हा, कंत्राटी कामगाराची जबाबदारी कोणी घ्यायची?
किरण कांबळे यांच्याकडे येणार. किरणजी, चर्चेला आपण तयार आहात का? आपण नेता म्हणून आपल्याला या कामगारांसाठी आपण नेहमी आंदोलन करत असतात, आक्रमक भूमिका घेत असतात. विवेक पंडितजी या ठिकाणी येणार आहेत का, किंवा आपले या संदर्भात काही समिती आयुक्तांशी टेबलावर चर्चा करणार आहेत का? काय तोडग्यासाठी काय असणार?
चर्चा करायला आम्ही जातो, आम्ही चिठ्ठी दिली, आमची चिठ्ठी बघून गाडी काढायला सांगतात, ही गाडी काढे, अर्जंट कामाला निघायचं मला. आपल्याला बघत सुद्धा नाही, समोर आम्ही निघून जातो. मला आता फक्त एकाच व्यक्तीकडे, जे आपले ठाण्याचे आपले आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेब, यांच्याकडे एकच विनंती आहे की साहेब, सर्व कामगार आपले दिघे साहेबांचे कामगार आहेत, सर्व कामगार आपले तुमचे कामगार आहेत, हे सर्व कामगार आपले ठाण्याचे कामगार आहेत. साहेब, ह्यांच्याकडे थोडं लक्ष द्या, छोटंसं काम आहे, पण तुम्ही थोडं लक्ष घालाल तर आज हे बाहेरून येतात आणि तुमच्या कामगारांना, दिघे साहेबांच्या कामगारांना ते त्रास देत आहेत. थोडं लक्ष द्या साहेब, थोडं लक्ष द्या, एवढीच विनंती आहे, भावनिक विनंती आहे.